मसाला म्हटलं की त्यामध्ये खूप सारं साहित्य आलं आणि या साहित्याचं प्रत्येक साहित्याचं प्रमाण जर अचूक असेल, त्याचबरोबर तो मसाला भाजताना अगदी व्यवस्थित असा भाजला गेला तर तुमचा मसाला हा अप्रतिमच तयार होणार. आज या रेसिपीमध्ये फक्त मसाला तयार करण्याचं सांगणार नाही, तर मसाला दोन वर्ष टिकण्यासाठीची कोणती दक्षता घ्यावी ही देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर साहित्य प्रमाण अगदी अचूक सांगून आपण आज हा malvani masala तयार केलेला आहे. वास अतिशय छान येत आहे. त्याचबरोबर या मसाल्याचा रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता, अगदी छान असा आलेला आहे. अशा पद्धतीचा malvani masala कसा तयार करायचा यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स जाणून घेण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. मसाला आपला तयार झालेला आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये malvani masala कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. मसाल्यासाठी लागणारं प्रत्येक साहित्याची ओळख पाहताना ग्रॅममध्ये मी अगदी अचूक प्रमाण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. यामध्ये धने घेतलेले आहे. सुरुवातीला आपण दीडशे ग्रॅम एवढे धने घेतलेले आहे, स्वच्छ निसून घेतलेले आहे. त्यामधील काही कचरा असेल तो काढून टाकलेला आहे. बेडगी मिरची घेतलेली आहे, अडीचशे ग्रॅम एवढी बेडगी मिरची घेतलेली आहे. कडक उन्हामध्ये मी छान अशी दिवसभर वाळवून घेतलेली आहे, अगदी कडक अशी करून घेतलेली आहे. बेडगी मिरची जर तुम्ही वाळवलेली नसेल तर कढईमध्ये तुम्हाला गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर ही शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे. साधारणतः मी ही दोनशे ग्रॅम एवढी शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे. ही मी घरगुती मिरची घेतलेली आहे, एकशे पंच्याहत्तर ग्रॅम एवढी घेतलेली आहे. ही मिरची तिखट नाही, परंतु या मिरचीला कलर खूप छान आहे, त्यामुळे मी ही मिरची वापरलेली आहे. तुमच्याकडे जर ही अशा पद्धतीची कलर असलेली मिरची नसेल तर तुम्ही याऐवजी काश्मीरी लाल मिरची देखील वापरू शकता. या तीनही मिरची मी छान अशा उन्हामध्ये एक पूर्ण दिवसभर कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. आता मसाल्यातील आपण साहित्य पाहूया. सुरुवातीला मी घेतलेलं आहे दगडफूल. हे दगडफूल मी दहा ग्रॅम एवढं घेतलेलं आहे. सर्व साहित्य प्रमाण अगदी अचूक सांगितलेलं आहे. शहाजिरे घेतलेले आहे, पन्नास ग्रॅम एवढे शहाजिरे घेतलेले आहे. त्यानंतर जायपत्री दहा ग्रॅम एवढी घेतलेली आहे. कच्ची बडीशोप तीस ग्रॅम, नागकेशर दहा ग्रॅम घेतलेला आहे. रामपत्री, यालाच मायपत्री पण म्हणतात, हे दहा ग्रॅम घेतलेलं आहे. दालचिनी दहा ग्रॅम घेतलेली आहे. आता ही आपण बारीक करून त्यानंतर भाजण्यासाठी घेणार आहोत. अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून त्यानंतर ती भाजणार आहोत. हळकुंड या ठिकाणी मी तीस ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर खसखस खसखस साधारणतः पन्नास ग्रॅम एवढी खसखस घेतलेली आहे. तमालपत्र दहा ग्रॅम घेतलेलं आहे. मसाला वेलची, यालाच मोठी विलायची देखील म्हटलं जातं, ही दहा ग्रॅम घेतलेली आहे. जाड मीठ दोन चमचे, दोन चमचे म्हणजे साधारणतः पंचवीस ग्रॅम एवढं जाड मीठ आहे. हिंगाचे खडे घेतलेले आहे, हे साधारणतः मी पंचवीस ग्रॅम एवढे खडे घेतलेले आहे. मेथीदाणे दहा ग्रॅम घेतलेले आहे. त्रिफळा दहा ग्रॅम, जिरे ऐंशी ग्रॅम घेतलेले आहे. या ठिकाणी ऐंशी ऐवजी तुम्ही पंच्याहत्तर सत्तर एवढे ग्रॅम देखील घेऊ शकता, परंतु मी पाच दहा ग्रॅम जास्त घेतलेले आहे. जायफळ या ठिकाणी मी यातील अर्धच जायफळ या ठिकाणी वापरणार आहे. मोहरी या ठिकाणी वीस ग्रॅम एवढी घेतलेली आहे. लवंग दहा ग्रॅम घेतलेला आहे. हिरवी विलायची दहा ग्रॅम घेतलेली आहे. या ठिकाणी काळे मिरे वीस ग्रॅम घेतलेले आहे. चक्रफूल दहा ग्रॅम घेतलेले आहे. हे देखील आपण अशा पद्धतीने बारीक करून ते टाकणार आहोत. असं सगट न टाकता भाजताना आपण ते बारीक करणार आहोत. अशा पद्धतीने एकूण सव्वीस प्रकारचे मसाले आपण या ठिकाणी यूज करणार आहोत. आता या ठिकाणी मिरच्या मी तीन प्रकारच्या घेतलेल्या आहे. या ठिकाणी तीन ऐवजी तुम्ही चार प्रकारच्या देखील वापरू शकता. यामध्ये काश्मीरी लाल मिर्च वापरू शकता किंवा लवंगी देखील या ठिकाणी वापरू शकता. काश्मीरी लाल मिर्च पावडर जर जास्त वापरली तर तुमच्या मसाल्याला कलर चांगला येईल, परंतु या ठिकाणी ही मिरची आहे हिला देखील कलर माझा छान आहे. त्याचबरोबर जी बेडगी मिरची वापरलेली आहे तिला देखील कलर चांगला आहे, त्यामुळे मी या दोन मिरच्या कलरसाठी वापरलेल्या आहे. त्याचबरोबर ही जी चपाटा मिरची वाप म्हणली जाते याला शंकेश्वरी, तिला देखील कलर छान आहे. त्याचबरोबर हलकीशी थोडीशी तिखट आहे, त्यामुळे मी ती यूज केलेली आहे. आता सर्व मसाले आपण भाजून घेणार आहोत. हे भाजताना त्याचा क्रम कशा पद्धतीचा असायला हवा हे मी तुम्हाला आता सांगते. मसाला भाजण्यासाठी कोणती कढई वापरावी, त्याचबरोबर मसाला जास्त दिवस टिकावा यासाठीच्या सर्व टिप्स मी या रेसिपीच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. मसाला भाजण्यासाठी लोखंडी किंवा स्टीलच्या कढईचा वापर करा. यामध्ये गॅसचा फ्लेम हा लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवर आपण सुरुवातीला धने टाकलेले आहे, त्यानंतर बडीशोप टाकलेली आहे, शहाजिरे आणि जिरे या चारही जिन्नस आपण सोबतच भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी मसाला भाजताना सर्वात महत्त्वाची दक्षता म्हणजे मसाला जास्तही भाजायचा नाही. जास्त मसाला जेव्हा भाजला जातो त्यावेळेस त्यामधील जी चव आहे, मसाल्याचा जो वास आहे, स्मेल आहे तो निघून जातो आणि पाहिजे तेवढा रुचकर मसाला आपला लागत नाही. त्यामुळे मसाला भाजताना सर्वात महत्त्वाची दक्षता घ्यायची आहे. त्याचबरोबर सगळा मसाला भाजताना तुम्हाला गॅसचा फ्लेम हा लोच ठेवायचा आहे.
आणि लो फ्लेमवर प्रत्येक जिन्नस तुम्हाला भाजून घ्यायचे आहे, जास्त वेळासाठी भाजायची नाही. आता धने, त्यानंतर शहाजिरे, जिरे, बडीशोप आपल्याला भाजताना अगदी तीन ते चार मिनिटासाठी लो फ्लेमवर भाजायचे, यापेक्षा जास्त वेळासाठी भाजायची नाही. त्याचबरोबर मसाला पूर्णपणे थंड झालेला असायला हवा, त्यासाठी आपल्याला मसाला आपल्याला भाजल्यानंतर तो मोठ्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून तो लवकर थंड होईल. त्यानंतर या ठिकाणी टाकलेला आहे आपण नागकेशर, त्रिफळा, त्याचबरोबर लवंग, मिरे, हिरवी विलायची, त्यानंतर मेथीदाणे, त्यानंतर दगडफूल घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. आता या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा लोच ठेवलेला आहे. सुरुवातीला तीन तीन ते चार मिनटं आपल्याला या सर्व जिन्नस व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहे. हे पहा, या ठिकाणी दगडफूल जे आहे ते पटकन भाजले जातं, त्यामुळे एकसारखं हलवत राहायचं आहे. अगदी व्यवस्थित अशा तीन ते चार मिनिटांमध्ये या सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतरच या ठिकाणी खसखस टाकलेली आहे. खसखस मी पन्नास ग्रॅम घेतलेली होती. आता खसखस टाकल्यानंतर अगदी एक ते दोन मिनिटासाठीच आपल्याला ती ठेवायची आहे, कारण खसखस पटकन भाजली जाते, त्यामुळे खसखस टाकल्यानंतर फक्त दोन मिनिटासाठी आपण हे एकसारखं हलवत राहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लगेचच या सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहे. त्या थंड व्हाव्या यासाठी आपण परातीमध्ये त्या पसरवून ठेवत आहोत. हे पहा, या ठिकाणी फॅन खालीच तुम्हाला या सर्व जिन्नस छान अशा थंड करून घ्यायच्या आहे. त्यानंतर कढईमध्ये मी जायपत्री आणि मायपत्री, ज्याला रामपत्री देखील म्हटलं जातं, ती टाकणार आहे. आता ही जी रामपत्री आहे ती आपण हाताने थोडीशी बारीक करून घेणार आहोत, जेणेकरून एकसारखी व्यवस्थित अशी भाजली जाईल. यासाठी एकसारखं हलवत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे. आता या सर्व जिन्नस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे फक्त दोन ते तीनच मिनटं आपल्याला या सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला एकसारखं हलवत राहिल्यानंतर लगेचच आपल्याला ते काढून घ्यायचे आहे, कारण कोणताही मसाला आपल्याला जास्त भाजायचा नाही, तो अगदी मध्यम असा भाजायचा आहे. हे पहा, दोन ते तीनच मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित असे भाजले जातात. ते लगेच काढून आपण थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर दालचिनी मी छान असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर काळी वेलची, जिला मसाला वेलची म्हटली जाते ती, त्यानंतर चक्रफूल टाकलेलं आहे. चक्रफूल व्यवस्थित असं भाजले जावं त्यासाठी आपण बारीक करून घेत आहोत. त्यानंतर या ठिकाणी मी जायफळ घेतलेलं आहे. आता अर्ध जायफळ मी या ठिकाणी वापरत आहे. तुम्ही जर एक किलोच्या प्रमाणामध्ये मसाला तयार करत असाल तर पूर्ण जायफळ वापरायचं आहे, परंतु मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हा मसाला तयार करत आहे, त्यामुळे अर्धच वापरलेला आहे. आता या ठिकाणी जे आपण तमालपत्र घेतलेलं आहे ते यामध्ये टाकणार आहोत. आता तमालपत्र व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. तमालपत्र भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगोदर आपण काही जिन्नस त्या भाजून घेतल्या होत्या. त्यानंतर आपण दोन मिनिटांनंतर तमालपत्र यामध्ये टाकलेलं आहे. आता अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला हा सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे.
या ठिकाणी प्रत्येक साहित्य प्रमाण भाजण्यासाठी जेवढा मी वेळ सांगितलेला आहे तेवढाच वेळ भाजायचा आहे, त्यापेक्षा जास्त वेळासाठी भाजू नका. हे पहा, एकसारखं हलवत आपण लो फ्लेमवरच व्यवस्थित असं भाजून घेतल्यानंतर आपण ते परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. प्रत्येक साहित्याचा आपल्याला कलर चेंज होऊन द्यायचा नाही, परंतु व्यवस्थित असा हा भाजून घ्यायचा आहे मसाला. छान असं पसरवून दिलेलं आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, अगदी एक ते दीड चमचा तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. त्यानंतर हळकुंड, हळकुंड हलकंसं ठेसून देखील घेऊ शकता. आता छान असं हिंग थोडासा फुलेपर्यंत दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असं हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा कुठेही आपण मध्यम केलेला नाही किंवा मोठ्या आचेवर केलेला नाही, पूर्ण साहित्य भाजण्यासाठी आपण लो फ्लेमवरच भाजलेलं आहे. कारण लोखंडी कढई आहे, लोखंडी कढईमध्ये हीट लवकर निर्माण होते, त्यामुळे आपल्याला हे भाजण्यासाठी लो फ्लेमवरच भाजायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर दुसरी कोणती स्टीलची कढई घेतली तर स्टीलची कढई देखील पटकन तापते, त्यामुळे तुम्ही लो फ्लेमवरच हा सर्व मसाला भाजला तरीही चालणार आहे. फक्त कढई घेताना थोडीशी जाड बुडाची घ्या, जेणेकरून आपले मसाले करपले जाणार नाही. त्यानंतर दोन चमचे मीठ, साधारणतः पंचवीस ग्रॅम एवढं मीठ घेतलेलं आहे. मी मिरच्या सर्व उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये वाळवलेल्या होत्या, त्यामुळे मी मिरच्या भाजून घेतलेल्या नाही. तुमच्याकडे जर वाळवण्याची सोय नसेल किंवा वाळवण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही त्या लो फ्लेमवर कढईमध्ये पंधरा मिनिटासाठी छान अशा कुरकुरीत करून घ्यायच्या. आता संपूर्ण मसाला मी दोन ते तीन ताटामध्ये काढून थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये दोन तासासाठी थंड करून घेतलेला होता. या ठिकाणी मसाला पूर्णपणे थंड झालेला असायला हवा. जर मसाला व्यवस्थित थंड झाला नाही तर तुमचा मसाला हा दोन वर्षापर्यंत टिकत नाही, त्याला जाळे लागतात. त्यामुळे ही काळजी सर्वात महत्त्वाची आहे. त्यामुळे मसाला भाजल्यानंतर तो पूर्णपणे दोन तास फॅनखाली छान असा थंड करून घ्या. त्यानंतर तो डब्यामध्ये भरा. आता यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत आणि हा मसाला कुटून आणणार आहोत. या ठिकाणी कांडपवर हा मसाला कुटून आणा, मिक्सरच्या भांड्यामध्ये न करता तुम्ही कांडपवरून कुटून आणा. त्या मसाल्याची जी चव आहे ती छान अशीच लागते, त्यामुळे शक्यतो कांडपवरूनच कुटून आणा. हे पहा, छान असा आपला या मसाल्याला कलर आलेला आहे. तुम्हाला मी ताटामध्ये काढून दाखवते. खूप छान असा हा आपला malvani masala तयार झालेला आहे. अगदी छान असा दिसत आहे आणि वास अगदी छान असा येत आहे. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचा मसाला एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणारे माझ्या भरपूर टिप्स आहेत, परफेक्ट प्रमाणबद्ध रेसिपीज पाहायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.